पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला संगीताला फोन करते आणि फोनवरून सांगते की आई, मी सरोज मॅडमला नाही आवडत अगं, त्यांना मी या घरामध्ये नको आहे, त्यामुळे जे काही आहे ते त्या सर्व मुद्दाम करतात अगं. आता हे ऐकल्यानंतर संगीतालाही खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र ऑफिसमधून अद्वैत त्याचवेळी घरी येतो. कलाला फोनवरती आईला जे काही सांगत असते तेव्हा अद्वैतने सर्व ऐकलेलं असतं. अद्वैत जोरजोरात ओरडतो, खरे खरे. तेव्हा घरातून नैना, रोहिणी, राहुल हे सर्वजण बाहेर येतात. कला जे काही बोलत असताना अद्वैतला खूप मोठा आवाज ऐकून कलाला धक्का बसतो. कला संगीताला देखील हे सर्व तिकडे ऐकायला जात असते. अद्वैत इतका ओरडत असतो की कुणाला सांगत होतो माझ्या आईबद्दल, तू मुद्दाम करते काय? माझी आई काय मुद्दाम करते आहे ते सांग, उत्तर दे. तेव्हा संगीता हे सर्व ऐकून धक्का बसलेला असतो, कारण जे काही अद्वैत गैरसमज करून घेतलेला असतो आणखीनच गैरसमज त्याचा वाढत चाललेला असतो. कलाही अद्वैतकडे खूप पाहतच असते, एकही उत्तर देत नाही. त्यामुळे राहुल, रोहिणी यांना खूप आनंद झालेला असतो. कला अद्वैतला काय उत्तर देऊ शकेल, अद्वैतचा गैरसमज कसा दूर करू शकेल? मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.